श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. श्री विष्णू सहस्रनाम एक अद्भुत व दिव्य सिद्ध स्तोत्र. विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र जवळपास गेली साडेपाच हजार वर्ष लाखो भाविकांकडून मनोभावे म्हटले जात आहे. आजवरच्या सर्व भक्तांकडून या स्तोत्राची किती आवर्तने झाली असतील याची गणनाच आपण करू शकणार नाही. किंबहुना एवढी आवर्तने झाली म्हणूनच हे स्तोत्र असे अलौकिक प्रभावी ठरलेले आहेत. आजवरच्या असंख्य महात्म्यांनी या स्तोत्राची स्वतः अनुभूती घेऊन लक्षावधी भक्तांना याची उपासना देखील दिलेली आहे. अनेक संतांच्या चरित्रात या स्तोत्राशी संबंधित अद्भुत हकीकत वाचायला मिळतात. पु श्री शिरी शिरीषदादा कवडे यांनी त्यांच्या विष्णू सहस्रनाम रहस्य या पुस्तकात असे भरपूर प्रसंग कथन केले आहेत. त्यातील काही आपण पाहूया. शिर्डीत असताना एक रामदासी बुवा श्रीमन श्री संत साईबाबांच्या समोर अध्यात्म रामायण आणि श्री विष्णू सहस्रनाम यांची पारायण करीत असे. एके दिवशी आपल्या पोटदुखीसाठी बाजारातून सोनामुखी आणून देण्यास बाबांनी त्याला सांगितले. त्यांच्या आज्ञेप्रमाणे तो रामदासी आपल्या पोत्या गुंडाळून ठेवून बाजारात गेला असता बाबांनी त्याच्या दप्तरातील विष्णू सहस्रनामाची पोथी काढून घेतली आणि ती परमभक्त श्यामाच्या हातात देऊन बाबा त्याला म्हणाले की एकदा माझे प्राण कासावीस झाले आहे. त्या बिकट प्रसंगी मी हे पुस्तक माझ्या छातीवर घट्ट धरून त्याचे पारायण पारायण केले आणि मला अलभ्य असा लाभ झाला. प्रत्यक्ष श्री भगवंताचे दर्शन झाले. म्हणून तूही रोज हे वाचित जा. किमान एक नाम वाचण्याचा प्रयत्न केलास तरी चालेल. या प्रसंगावरून श्री बाबांसारखे साईबाबांसारख्या अवतारी सत्पुरुषाचीही केवढी गाढ श्रद्धा या स्तोत्रावर होती हे आपल्याला कळून येते. श्री संत दासगणू महाराजांच्या चरित्रातही श्री विष्णुनाम स्तोत्राच्या प्रभावाने त्यांच्यावरील करणी प्रयोग असफल झाल्याची कथा आली आहे. प प श्री टेंबे स्वामी महाराजांनीही या स्तोत्राची उपासना सांगून अनेकांना दुःख दुःखमुक्त बाधामुक्त केल्याचे दाखले त्यांच्या चरित्रात आहे. योगीराज सद्गुरू श्री गुळवणी महाराज देखील त्यांच्या या स्तोत्राच्या संबंधातला एक सुंदर प्रसंग नेहमी सांगत असे की मानवतकर महाराजांच्या घरी घडलेला तो प्रसंग मोठा असल्याने पु दादांच्या पुस्तकातून मुळातच वाचावा. त्यांची शेवटी पु श्री गुळवणी महाराजांनी या स्तोत्राचे सांगितलेले महात्म्य मात्र येथे आवर्जून देत आहे. महाराजच म्हणतात, श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राच्या श्रवण पठन चिंतनाने मनुष्य सर्व प्रकारच्या संकटातून तरून जातो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो. या स्तोत्राच्या शब्दा शब्दातून अशुभ नाहीसे करणारी परममंगल अशी मंत्रशक्ती भरलेली आहे.
योगीराज श्री गुळवणी महाराज आणि योगीराज श्री मामासाहेब देशपांडे महाराज हे थोर गुरु शिष्य नित्यनेमाने या स्तोत्राचे पठण करीत असत आणि आपल्या शिष्यांनाही आवर्जून करायला सांगत असत. म्हणूनच या अधिक महिन्याच्या निमित्ताने आता आपण सर्वांनी न चुकता दररोज हे स्तोत्र म्हणायचा आणि ऐकायचा तरी नियम करू आणि या श्री भगवंताच्या दिव्य कृपेची साक्षात अनुभूतीही घेऊया. विष्णू सहस्रनामावली पठण आणि महिमा महिमा आणि चमत्कार एका परिचितांनी सांगितलेला हा प्रसंग आहे. या परिचित ताईंनी काही दिवसापूर्वी एक त्यांच्या परिचित असणाऱ्या स्त्री भेटल्या. बरीच दिवसांनी भेटल्यानंतर त्या स्त्री परिचित ताईंच्या घरी गेल्या. काही चर्चा झाल्यावरती स्त्री म्हणाल्या, गेले कित्येक रात्री मी झोपू शकत नाही, कारण मला घरामध्ये तीन चार मृत व्यक्ती रात्री फिरताना दिसत आहे. त्यामुळे नाईलाजाने दिवसा झोपावे लागत आहे. त्या मृत व्यक्ती काही त्रास देत नाहीत, पण एकूणच त्या समोर दिसल्यावरती घाबरायला होतं. हे ऐकून आमच्या ताईंनी त्यांना विष्णू सहस्रनामावलीचे दर बुधवारी पठण करायला सांगितले आणि अशा प्रकारे कराय कशा प्रकारे करायचे ते सुद्धा सांगितले. या पठणामुळे त्या मृत व्यक्तींना चांगली गती मिळून त्यांची या योनीतून सुटका होईल. त्या स्त्री आधीच घाबरलेल्या असल्याकारणाने म्हणाल्या, हे एकाच बुधवारी केले तरी चालेल का? तर आमच्या ताईंनी सांगितले, हरकत नाही, एकदा तुम्ही करून बघा. त्या परिचित स्त्रीने सांगितल्याप्रमाणे एका बुधवारी संकल्प सोडून चार वेळा विष्णू सहस्रनामावलीचे पठण केले आणि त्यांना रात्री दिसणाऱ्या मृत व्यक्ती बंद झाल्या. बहुतेक दुसऱ्यासाठी केलेली त्यांची प्रार्थना फळाला आली आणि श्री विष्णू भगवंतांनी त्यांची प्रार्थना ऐकून त्या मृत व्यक्तींची मृत योनीतून सुटका देखील केली. प्रश्न पडेल की मृतात्मे त्या बाईंनाच का दिसत असावेत? याचे कारण म्हणजे शुभ स्थानातील उच्चीचा नेपुंचन आणि त्यावरती शुभ ग्रहांची दृष्टी अशी पत्रिके स्थिती असेल तर अशा व्यक्ती अतींद्रिय शक्तीशी संवाद साधू शकतात आणि त्यांच्या संबंधात येऊ शकतात. यात मृतात्मे सुद्धा येऊ शकतात. विष्णू सहस्रनामावलीचे पठण आणि त्याचे फलित फार मोठे आहे, ज्याच्यामुळे आपले अस्तित्व आहे त्या आपल्या पितरांना संतुष्ट करून त्याचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठी दर बुधवारी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. आधी आपल्या ज्ञात आणि नंतर अज्ञात पितरांसाठी याचे पठण करावे. लग्न झालेल्या स्त्रियांनी सुद्धा आपल्या माहेरच्या पितरांसाठी आणि सासरांच्या पितरांसाठी सद्गती मिळवून देण्यासाठी याचे पठण करायला हरकत नाही. आमच्या सर्व ज्ञात आणि अज्ञात पितरांना सद्गती मिळावी यासाठी विष्णू सहस्रनामाचे पठण करीत आहे. तरीही विष्णू भगवानांनी त्यांना सद्गती मिळवून द्यावी, जेणेकरून त्यांचे शुभ आशीर्वाद आम्हाला मिळतील. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांनी आम्ही त्यांचाच एक अंश आहो असे समजून मोठ्या मनाने आम्हाला माफ करावे.
विष्णू सहस्रनाम स्तोत्र एकच आहे, पण त्याचे उपाय मात्र अनेक आहे. श्री विष्णू सहस्रनामावली पठण इतर गोष्टींसाठी सुद्धा करतात, जसे की व्यावसायिक उत्कर्ष, आपसी संबंध, आर्थिक विकास, शत्रुभाव नष्ट होणे, मानसिक समाधान इत्यादी. पण पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी याचा याचा विशेष उपयोग हा केला जातो. विष्णू सहस्रनामाचा रहस्य आणि इतिहास म्हणजे शतकानुशतके पिढ्यानेपिढ्या भारतातील सुसंस्कृत घरामध्ये ज्या महत्त्वाच्या स्रोतांचा नित्यपाठ होतो त्यातील एक कल्याणकारी स्तोत्र म्हणजे विष्णू सहस्रनाम. असा आहे की महाभारत युद्ध समाप्त झाल्यावर धर्मराज युधिष्ठिराचा राज्य अभिषेक झाला, धर्मराज्याची स्थापना झाली. यानंतर शरपंजरी पडलेल्या पितामह भीष्मांनी निजधामास जाण्याचे ठरविले. त्यावेळी त्यांच्या इच्छेनुसार पांडव व भगवान श्रीकृष्ण भीष्मासन्मुख उपस्थित होतात. तेव्हा युधिष्ठिर भीष्मांना या जगात एकच देव कोण, एकच परम आश्रय कोण, कोणत्या देवाची स्तुती केल्यास कल्याण होईल, कोणाचा जप केल्यास संसार बंधातून मुक्ती मिळेल असे प्रश्न विचारले. यावर भीष्मांनी दिलेले उत्तर व श्रीकृष्णांची केलेली स्तुती म्हणजे विष्णू सहस्रनाम स्तोत्र होय. हे स्तोत्र गातच भीष्म निजधामास गेले. आद्य शंकराचार्यांनी तर महाभारत ही गाय, गीता तिचे दूध व विष्णू सहस्रनाम म्हणजे तूप असे म्हणून गौरव केला आहे. या दिव्य स्तोत्राच्या नित्यपठणाने परमार्थिक ऐहिक कल्याण होईल असे फलश्रुतीत म्हटले आहे. साधकाभोवती अदृश्य संरक्षक कवच निर्माण होऊन संकटातून रक्षण होईल याचा एक दृष्टांत म्हणजे दत्त संप्रदायातील एक सत्पुरुष म्हणजे टेंबे स्वामी उर्फ वासुदेवानंद सरस्वती यांच्या जीवनातील एक प्रसंग. त्यांच्यावर एका मांत्रिकाने अघोरी शक्तीचा प्रयोग हा केला होता. ती शक्ती जेव्हा स्वामींजवळ आली तेव्हा ती शक्ती त्या मूर्ख मंत्रिकावर मांत्रिकावरच उलटली व त्याला त्रास होऊ लागला. पुढे तो मांत्रिक स्वामींना शरण गेला. स्वामींनी त्याला क्षमा केली आणि दुःख मुक्त केले. मांत्रिकाने याबाबत विचारले असता स्वामींनी सांगितले की माझा विष्णू सहस्रनामाचा नित्यनियम आहे, त्यामुळे कोणतीही वाईट शक्ती त्याचे काही वाईट परिणाम करू शकत नाही. म्हणूनच तुम्ही कोणत्याही संप्रदायाचे असाल, कोणतेही देवताचे उपासक असाल तरी दररोज विष्णू सहस्रनाम म्हणत चला. प्रापंचिक समस्याही कमी होण्यास मदत होईल. संकटात ठाम उभे राहण्याचे सामर्थ्य देखील तुम्हाला प्राप्त होईल. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.